The प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटीमध्ये 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन प्रायव्हेट हायस्कूलमध्ये उत्साहात संपन्न करण्यात आला. संस्थेच्या नियामक मंडळाचे चेअरमन उदय सांगवडेकर यांचे हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. 140 वर्षांची उज्ज्वल शैक्षणिक परंपरा लाभलेल्या प्रायव्हेट हायस्कूलच्या स्टाफने यासाठी विशेष योगदान दिले. प्रमुख अतिथींचे संस्थेतील सर्व मान्यवर पदाधिकारी व सर्व शाळांचे मुख्याध्यापक यांनी स्वागत केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर समूहगीताचे गायन केले. संस्थेच्या private high school, private English school, Shelaji Vanaji Sanghvi Vidyalaya, SR. Potnis kinder garden, Chandulal Godidas Shah Bal Mandir शाळांचे विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच NCC, RSP, scout गाईडचे कॅडेट यांनी ध्वजास मानवंदना दिली. संस्थेच्या शाळातील विद्यार्थ्यांनी सीताराम जाधव आणि त्यांचे सहकारी यांनी देशभक्तीपर समूहगीतांचे उत्साहात सादरीकरण केले. या प्रसंगी संस्थेचे नियामक मंडळ सदस्य मदन कुलकर्णी, अरुण डोंगरे, मिलिंद करमळकर, सुनील कुबेर करमळकर, केशव तिरोडकर, प्रशांत कुलकर्णी, संस्थेच्या कार्यवाह SR. Dingankar, कोषाध्यक्ष गिरीश जांभळीकर, संस्थेच्या सर्व शाळांचे मुख्याध्यापक व पदाधिकारी, आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.